नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025 ची जाहिरात येणार आहे. एप्रिल एंड पर्यंत जाहिरात येऊ शकते आणि जून मध्ये तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. आता जर विचार केला तर 2.5 महिने तुमच्या हातात आहे. 2.5 महिन्यामध्ये तुम्हाला तयारी पण करायची आणि बाजूला तुम्हाला या TAIT 2025चा फॉर्म भरताना लागणारी डॉक्युमेंट सुद्धा काढून ठेवायचे. सो विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की आगामी येणाऱ्या या एक्झामसाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागतात, त्यानंतर कोणती आणि कधीची हवी डॉक्युमेंट व्हॅलिडिटी लागते का, कोणत्या डॉक्युमेंटला कशी व्हॅलिडिटी असते ते पण बघूया आणि कागदपत्र नसेल तर काय होऊ शकतं ते पण थोडक्यात बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्या प्रश्नांची उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आता चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुम्ही जर तयारी करत असाल TAIT 2025ची तर तुमच्यासाठी ignite academy लाईव्ह बॅच आम्ही अनाऊन्स केली आहे. नवीन बॅच, फ्रेश बॅच, गुरु 6.0 ची बॅच 50% ऑफमध्ये म्हणजे 2499 प्लस GST मध्ये बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. मी तुम्हाला सजेस्ट करतो की ह्या बॅचमधून तुम्हाला तुमचा स्कोर नक्की वाढवता येईल आणि तुम्हालाही माहिती की टेटमध्ये जर जास्त मार्क पडली तर तुम्हाला हवं त्या ठिकाणी चॉईसनुसार इथे शिक्षक म्हणून रुजू होता येते. सो तुम्हाला ही बॅच फायदेशीर कशी असणार आहे, ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, लेक्चरच्या PPTचे पण PDF मिळतात आणि क्लास नोट्स पण तुम्हाला अवेलेबल आहे. त्याचबरोबर डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, त्यानंतर तुम्हाला रिव्हिजन सेशन पण असणार आहे, त्यानंतर तुम्हाला प्रत्येक विषय स्पेशल सेशन आहे, जसं की इंग्लिशचा, मराठीचा किंवा मॅथ रिझनिंगचं सुद्धा सेशन सेपरेट सेपरेट असणार आहे. स्पेशल मेंटोरिंग असणार आहे. तुम्हाला जवळपास 500 टेस्ट ह्या बॅचमध्ये फ्री आहे, बाहेरून घ्यायची गरज नाही, कुठेच घ्यायची गरज नाही आहे. 2 इयरपर्यंत व्हॅलिडिटी असणारी ही बॅच असणार आहे. करंट जो स्पेशल लेक्चर अमोल गाडेकर सर घेणार आहे, तुम्हाला रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही ही बॅच घ्यावी कारण ही अपडेटेड बॅच आहे. आता तुम्हाला अपडेट सिलेबससह तुम्हाला ही बॅच आम्ही इथे देत आहोत. त्यानंतर मोफत टेस्ट सिरीज तुम्हाला सगळ्यांना, कोणीही मोफत टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. आता संध्याकाळी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, 16 टेस्ट तुम्हाला मोफत दिलेले आहे. तुमचा अभ्यास झाला असं तुम्हाला वाटत असेल तर द्या टेस्ट सिरीज आणि चेक करा तुम्हाला मार्क चांगले पडतात का, कॉम्पीट करू शकतात का तुम्ही. ही टेस्ट तुम्हाला द्यायची, अभ्यास झाला असेल तर टेस्ट करा स्वतःला, म्हणजे कुठे वीक आहे, कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहे कळेल तरी तुम्हाला, म्हणजे मराठीमध्ये कमी मार्क आहे, इंग्लिशमध्ये कमी मार्क आहे की बुद्धिमत्तेमध्ये कमी मार्क आहे, त्याच्यावरती काम करावं लागेल, त्याच्यावरती अभ्यास करावा लागेल तुम्हाला. सो ही टेस्ट सिरीज आहे, लगेच देऊन टाका. आपण महाराष्ट्राचा रँक सुद्धा याच्यामध्ये काढणार आहोत. दुसरं, यामधून तुम्हाला प्रत्येक टेस्टला आम्ही तुम्हाला प्राइस पण ठेवलेला आहे. 1000 प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला प्राइस आम्ही देतोय, 1700 आणि 500 असे पहिले 3 प्राइस आहे प्रत्येक टेस्टला आहे बरं का, तुम्ही नक्की देऊन बघा. दर रविवारी दुपारी अनाउन्समेंट आमचं होऊन जाईल. ओके, चला आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. मी तुम्हाला रेफरन्स दिला बघा, अजून TAIT 2025 ची जाहिरात आली नाहीये, पण जाहिरात आल्यानंतर डॉक्युमेंट काढायला वेळ मिळत नाही म्हणून हा व्हिडिओ मी घेतला. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कमेंट पण आहे. सो 2022चा फॉर्म भरताना मी याच्यावरती व्हिडिओ ऑलरेडी घेतलेला आहे. 2022चा फॉर्म भरताना जी डॉक्युमेंट लागली होती ना, तीच डॉक्युमेंट तुम्हाला 25चा फॉर्म भरताना लागणार आहे. सो रेफरन्स घेतलाय, 2022चा फॉर्म भरताना लागले डॉक्युमेंट. बघा हा फॉर्म मी भरून बघितला 2022ला. आता यामध्ये डॉक्युमेंट कोणती कोणती लागली, याच्यामध्ये नोटिफिकेशन मध्ये त्यांनी मेन्शन पण केलं होतं की रेफरन्स शिक्षक भरती पहिला टप्पा जो झाला होता, कागदपत्रे कोणती लागणार हा बघा, यात मेन्शन केलं त्यांनी काय काय लागणार आहे. सो याचा रेफरन्स घेऊन मी तुम्हाला सांगतोय डॉक्युमेंट कोणती लागणार आहे. बघा, त्यातला पहिला आहे तुम्हाला मोबाईल नंबर चालू स्थितीत असावा लागेल, ईमेल ID लावावा लागेल आणि आधार कार्ड तुमच्या नावावरचं असावं लागेल. आधार कार्ड हे तुमच्या नावाचं असेल, महिलांच्या बाबतीत जर म्हणजे हजबंडच्या नावाचं आधार कार्ड असेल तर चालणार आहे. फक्त हजबंडच्या बाजूचे डॉक्युमेंट तुम्हाला जर शो करायचे असेल तर तुमच्याकडे प्रूफ लागेल, एक तर गॅझेट सर्टिफिकेट लागेल किंवा मॅरिड सर्टिफिकेट, दोघांपैकी एक लागणार आहे. चला मग महत्वाचं काय, कास्ट सर्टिफिकेट सगळ्यांना लागेल. जे जे विद्यार्थी कास्टमधून बिलॉंग करतात त्यांना सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट लागेल. त्यात आता लक्षात घ्या, कास्ट सर्टिफिकेटमध्ये SCBC caste certificate एकदाच काढलं तरी चालणार आहे, मात्र EWS certificate जे लागतं ते दरवर्षी काढावं लागतं. बाकीचे सगळे कास्ट सर्टिफिकेट हे कधी काढला सुद्धा चालतात, त्याला व्हॅलिडिटी नाहीये, मात्र EWS दरवर्षी काढावं लागतं हे लक्षात घ्या. <clears throat> व्हॅलिडिटीची आता गरज नाहीये, नंतर काढलं तरी चालतंय. आणि नॉन क्रिमिनल कुणाला कोणाला लागतं ते लक्षात घ्या. नॉन क्रिमिनल कुणाला लागत नाही ते बघा, SC ला लागत नाही, ST ला लागत नाही, त्यानंतर EWS ला पण लागत नाही आणि ओपन कॅटेगरीला पण लागत नाही. हे सोडून उरलेले सगळ्याच कॅटेगरीला NCL लागतं. आता ही जाहिरात एप्रिल एंडला जर येणार असेल तर तुम्हाला जी NCL लागणार आहे ते ह्या 25 म्हणजे 24-25चं लागणार आहे, सॉरी 25-26चं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला 1 एप्रिल पासून लगेच NCL काढावं लागणार आहे. सो 1 एप्रिलला अप्लाय करून टाका, यायला जवळपास 15-20 दिवस लागतात. सो 1 एप्रिलला ज्यांना ज्यांना ज्या कॅटेगरीने NCL लागतं, कोणत्या कॅटेगरी आहे, OBC ला लागतं, SBC ला लागतं, NTच्या A B C D सगळ्यांना लागतं, SC SC BC ला पण लागतं, बरोबर. ह्या कॅटेगरीला तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे, काढून घ्या. हे सोडलं तर सगळ्यांनाच लागतंय, सो काढून घ्या. ओके, पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी, बघा इथे तेच सांगितलं मी, SCBC ला EWS ची मुदत काय, SCBC ची आता सध्या जर बघितलं तर एकदाच काढायचे, मात्र SCBC ला NCL लागतं आणि EWS ची मुदत 1 वर्षापर्यंत, पुढच्या वर्षी 1 एप्रिल पासून तुम्हाला नवीन डॉक्युमेंट काढावं लागणार आहे, 1 एप्रिलला अप्लाय करून टाका. ओके, त्यानंतर पुढे शैक्षणिक अर्हताबद्दल जर बघितलं तर शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला गुणपत्रक आणि प्रमाणपत्र लागतं. कोणकोणते लागते बघा, तुमचं 10वीचं विचारतात, 12वीचं विचारतात, तुमची पदवी झाली असेल तर पदवीचं विचारतात, तुमचं पदव्युत्तर पदवी झालं असेल ते पण लागणार आहे. ओके, याच्या पलीकडे तुमचं काय डिप्लोमा डिग्री झाला असेल जो तुम्ही त्याचा एक्सप्लेन करणार आहे, तिथे टाकणार आहात तो पण लागणार आहे, बरोबर. त्यानंतर आता हे लागणार गुणपत्रक पण आणि प्रमाणपत्र पण लागणार आहे. व्यावसायिक अर्हतेमध्ये काय काय विचारतात आहे, व्यावसायिक अर्हतेमध्ये बघा तुमचं डीएड झाला असेल तर डीएड सर्टिफिकेट आणि प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर बीएड झाला असेल तर बीएडचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर तुमचं <clears throat> CTET खाली दिलं बघा हा सहावा मुद्दा, CTET qualification असेल किंवा TET paper 1 paper 2 जे काय असेल ते त्याचं सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट इथं लागणार, सर्टिफिकेट लागणार आहे. ओके, पुढे आता हे जर नसेल तर लगेच काढून घ्या. तुमचं कुठे तुम्ही टाकलंय, कुणाकडे दिलं आहे, म्हणजे कुठे ऍडमिशन घेतलं असेल तर तिथून तुम्हाला आता फॉर्म भरताना ओरिजिनल लागणार नाही, याची झेरॉक्स पण चालणार आहे. तुम्हाला फोटोकॉपी अपलोड करावं लागते किंवा त्याची माहिती भरावं लागते. सो आता तुम्ही त्याची कॉपी जरी असेल तरी चालणार आहे, लक्षात घ्या. डोमेसाईल सर्टिफिकेट सगळ्यांना लागेल. ज्यांना ज्यांना आरक्षण घ्यायचं आहे अशा सगळ्याच उमेदवारांना डोमिसाईल सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट किंवा TC दोघांपैकी एक असेल तरी चालतंय. बर्थ सर्टिफिकेट किंवा TC, LC TC असताना ते असेल तरी चालतंय तुमचं एज प्रूफ करण्यासाठी. त्यानंतर पुढे घेऊन जातो तुम्हाला मी आता मॅरिड आणि अनमॅरिड जर तुम्ही असाल, मॅरिड वुमन जर असाल तुम्ही, मॅरिड वुमन जर असाल आणि तुम्हाला हजबंडचं नाव जर कोणत्याही डॉक्युमेंटवरती वापरायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी, एक पहिलं लागतं तुम्हाला एक तर मॅरेज सर्टिफिकेट लागतं किंवा गॅजेट लागतं, दोघांपैकी कंपल्सरी लागेल. जर तुम्हाला हजबंडचं नाव वापरायचं नाही, तिथे नाव तुमचं सगळ्या डॉक्युमेंटमध्ये फादरचंच नाव आहे सर, कुठेच माझं हजबंडचं नाव नाही, मग काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला मग काहीच लागणार नाही, ना गॅजेट लागेल ना मॅरेज सर्टिफिकेट लागेल, लक्षात घ्या. पण जिथे कुठे तुम्ही ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये हजबंडचं नाव वापरणार असाल त्याच्यासाठी हे तुमचे हजबंड आहेत किंवा माझं लग्न झालं हे प्रूफ करण्यासाठी तुम्हाला ह्या दोघांपैकी एक डॉक्युमेंट मात्र कंपल्सरी लागेल. अनमॅरिड असेल तर काही गरज नाही तुम्हाला पडणार, मुली असेल मुलं असेल काही प्रॉब्लेम नाही. पण अनमॅरिड पण नावामध्ये बदल आहे, स्पेलिंगमध्ये मिस्टेक झाला असेल तर तुम्हाला एकतर ॲफिडेविट करावं लागतं किंवा गॅजेट काढून घ्यावं लागतं. मग तुम्ही चेक करा ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये फॉर्म भरताना आपण दहावीच्या नावाने फॉर्म भरतो, दहावीच्या नावाने फॉर्म भरल्यानंतर पुढचे जेवढेही डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटमध्ये हेच नाव जर असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण हे नाव जर नसेल तर तुम्हाला एक तर गॅजेट किंवा ॲफिडेविट करावं लागतं. नावात स्पेलिंगमध्ये बदल असेल तर ॲफिडेविट, पण नावात मोठा बदल असेल तर गॅजेट करावं लागतं. गॅजेटला साधारणतः 11-12 दिवस लागतात काढायला आणि गॅजेट तुम्हाला 1100-1200 रुपये खर्च आहे. ॲफिडेविट तुम्हाला 100-200च्या बॉन्ड पेपरवरती किंवा 500च्या बॉन्ड पेपरवरती केलं तरी चालणार आहे. ओके, स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट सगळ्यांनाच लागणार आहे. एका हा फॉर्मॅट आहे, हे काय काढायचं सर्टिफिकेट कुठे गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये जाऊन काढायचं नाहीये, हा फॉर्मॅट असतो, एक परफॉर्म आहे, त्याची प्रिंट माझ्याकडे आहे, ती प्रिंट मी तुम्हाला देईल, ती प्रिंट आउट काढायची, त्यात माहिती भरायची आणि सेल्फ सर्टिफाईड करायचं, म्हणजे सेल्फ अटेस्टेड करायचं तुम्हाला, बाकी कुठे जायचं नाही, लक्षात घ्या. स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट 2 अपत्य असावं तुम्हाला, 2 पेक्षा जास्त अपत्य असेल सरकारी नोकरी तुम्हाला मिळत नाही. त्यानंतर 865 जे व्हिलेज आहे जे की कर्नाटकमधून बिलॉंग करतात, महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आहे, यामध्ये तुम्ही जर या शहरामध्ये किंवा या गावातले तुम्ही जर असाल तर तुम्हाला ह्या गावातलं सर्टिफिकेट मिळतं, ते सर्टिफिकेट तुम्हाला लागणार. तुमच्या तिथे सेतूमध्ये जाऊन चेक करा, तहसील कार्यालयात जाऊन चेक करा, तुम्हाला मिळेल. ते सर्टिफिकेट असेल तर हे विद्यार्थी सुद्धा इथे आरक्षण घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. ID proof लागेल तुम्हाला यापैकी एक कोणतं कोणतं, एक तर पॅन कार्ड, एक तर आधार कार्ड, एक तर वोटिंग कार्ड, एक तर ड्रायव्हिंग सर्टिफिकेट, यापैकी एक तुम्हाला ID proof लागेल. ID proof लक्षात घ्या, तुमचं हॉल तिकीट ज्या नावाने येतं ना हॉल तिकीट, त्या नावाचाच ID proof तुम्हाला लागणार आहे. सो वेगळं हॉल तिकीट आणि वेगळं ID proof नसावं, काळजी घ्या. समांतर आरक्षण प्रमाणपत्र लागणार की? येस लागणार आहे. कोणती लागणार आहे मग बघा, समांतर आरक्षण प्रमाणपत्र कोणकोणती आहे? जर तुम्ही महिला आरक्षण असाल तर महिला आरक्षणाला वेगळा असं काही डॉक्युमेंट लागत नाही, पूर्वी लागत होतं आता लागत नाही. सो कोणत्याही कॅटेगरीच्या महिला असू द्या, तुम्हाला समांतर आरक्षणासाठी वेगळं डॉक्युमेंट लागत नाही. हा मात्र एवढं लक्षात घ्या, फॉर एक्झाम्पल एखादी कॅटेगरी घेतली मी SC महिला जर असेल तर त्यांना सर्टिफिकेट लागतंय, कास्ट सर्टिफिकेट लागणारच आहे, डोमेसाईल तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे आणि याला NCL लागत नाही, त्यामुळे हे दोन डॉक्युमेंट लागेल. आता फॉर एक्झाम्पल मी OBC घेतलं, OBCला कास्ट सर्टिफिकेट पण लागतं, OBCला डोमेसाईल पण लागतं आणि OBCला NCL पण लागतं, लक्षात घ्या. हे लागणार आहे असेल तर तुम्हाला आरक्षण मिळणार आहे. <clears throat> दिव्यांग उमेदवारांना 40% किंवा 40% पेक्षा जास्त जर असेल, याच्यापेक्षा जास्त असेल तर हे सर्टिफिकेट लागणार आहे, हे ओरिजिनल लागणार, लक्षात घ्या. तुमचं SADM वरनं किंवा स्वावलंबन ऑनलाईन जे काढलं जातं तेच इथे कन्सिडर केलं जातं, ऑफलाईनचं चालत नाही.
ओके, माजी सैनिकांना माजी सैनिकांचं सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट लागेल, भूकंपग्रस्तांना भूकंपग्रस्तांचं सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर अंशकालीन उमेदवारांना सर्टिफिकेट लागेल. खेळाडू असाल तुम्ही तिथे खेळाडूचं सर्टिफिकेट असतं बघा, स्टेट खेळलात तुम्ही, नॅशनल खेळलात तुम्ही आणि इंटरनॅशनल खेळलात तुम्ही, नुसतं सर्टिफिकेट चालणार नाही, सर्टिफाईड असावे. आणि दुसरा मुद्दा काय, तुमची रँक असावी, एक तर फर्स्ट सेकंड थर्ड किंवा मेडल असावं तुम्हाला, तरच तुमचा विचार इथे या पदासाठी विचार केला जातो आरक्षणामधून खेळाडू प्रवर्गातनं. अनाथ असाल अनाथांचं सर्टिफिकेट, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्याचं सर्टिफिकेट लागेल, निवडणूक कर्मचाऱ्यांचं लागेल, जनगणना अधिकाऱ्यांचे पाल्य असेल त्यांचं सर्टिफिकेट लागणार. हे सगळे समांतर आरक्षण सर्टिफिकेट आहे. आता शिक्षक भरती 2022 जी झाली होती ना, त्यामध्ये पहिला टप्पा कंप्लीट झाला. त्यामध्ये पहिला टप्पा कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये त्यांनी काय काय डॉक्युमेंट विचारले त्याची पण लिस्ट त्यांनी त्यावेळेस दिली होती, त्याची कॉपी तुमच्या समोर आहे. याच्यावर बघा, ही कॉपी तुम्हाला कागदपत्र तपासणी बाबत आलेली सूचना, त्यावेळेस सूचना आली होती आणि सूचना बघा, उदाहरणार्थ ही सूचना कुठली आहे, जळगाव झेडपीची आहे. त्यामध्ये काय विचारलंय हा फॉर्म मध्ये बघा, SSC गुणपत्रक प्रमाणपत्र विचारलाय, 12वीचं 10वीचं विचारलंय, 12वीचं विचारलंय, गुणपत्रक प्रमाणपत्र दोघे विचारलंय, पदवी गुणपत्रक प्रमाणपत्र आहे, पदव्युत्तर पदवी आता तुमच्याकडे असेल तर, म्हणजे तुमच्याकडे एखाद्या पदव्युत्तर पदवी नाही इथे काय नसणार, मग नो व्हॅकंट राहील इथे. हा अभिप्राय भरायचा आहे, पडताळणी समिती असते ना त्यांचा, त्यांनी अभिप्राय द्यायचा, होय नाही इथे नाही येईल मग, बरोबर आहे, बरोबर तुमच्याकडे जे असेल ते. बीएड गुणपत्रक आणि प्रमाणपत्र हो नाही, त्याचा दिनांक पण विचार, क्रमांक आणि दिनांक टाकायचा आहे. बीएड गुणपत्रक प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक त्यांना इथे टाकायचा होता. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे आपण डोमेसाईल म्हणतो, त्याचा दिनांक आणि क्रमांक टाकायचा आहे. MSCITचा डिटेल्स टाकायचं होतं, पण आता मी हा पॉईंट हायलाइट केलेला आहे, याची आत्ता सर्टिफिकेट असेल तर चालेल, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याच्याबद्दल मी पुढे दाखवतो काय आहे हा मुद्दा. TET प्रमाणपत्र असेल तर तुमच्याकडे बीएड असेल तुमचं 9वी 12वी करायचं तुम्हाला, 9वी 11वी 10वी 11वी 12वी तुम्हाला लागणार नाही, पण जे विद्यार्थी 1 ते 8 साठी अप्लाय करणार असाल त्यांना मात्र लागणार आहे, बरोबर. TET लागेल किंवा CTET पण लागेल तुम्हाला. दिनांक आणि क्रमांक टाकायचा आहे, गुण पण टाकायचे, जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे, नॉन क्रिमिनल लागू असल्याचा क्रमांक टाकायचा आहे, नियुक्तीचा प्रवर्ग कास्ट कॅटेगरी जी असेल तुमची ती असेल तर टाकायची, जसं की OBC असेल तर OBC टाकाल, NT असेल तर NT टाकाल वगैरे वगैरे. नियुक्तीचा प्रकार समांतर आरक्षण प्रवर्ग जर असेल तर उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी खेळाडू असेल, एखादा प्रकल्पग्रस्त तर माजी सैनिक असेल तर सर्टिफिकेट लागणार आहे. जात वैधता प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक, आता हे सुद्धा हा मुद्दा मी हायलाइट केलाय, याचा मी पुढे सांगतो, असेल तर ठीक आहे, नसेल तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाहीये. दिव्यांग असल्यास ऑनलाईन प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक, दिव्यांगाचा प्रकार सुद्धा तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे, जो प्रकार इथे आरक्षणानुसार त्या जागे त्यासाठी जागा असाव्यात ते पण लक्षात घ्या. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, आता बघा तुम्हाला मी सांगतोय 2019 हे नोटिफिकेशन होतं, सर्वसाधारण सूचना होती. जसं की मी तुम्हाला म्हटलं MS certificate लागेल का आत्ताच, नसेल तरी चालतं. त्यांनी सांगितलंय संगणक हाताळणी वापरावयाचे ज्ञानबद्दल त्यांनी नोटिफिकेशन दिली होती. त्या नोटिफिकेशनमध्ये काय सांगितलंय, संगणक हाताळणी वापराबाबतचे ज्ञान आवश्यक ठरवण्याबाबत नियम 1999 मधील तरतुदीनुसार शासनाने हे महत्वाचं बघा, शासनाने वेळोवेळी आवश्यक ठरवली संगणक अर्हता धारण करणे आवश्यक राहील. मग शासनाने वेळोवेळी काय ठरवलं त्याचा एक GR आहे बघा. हा GR 19 March 2003चा GR आहे. यात त्यांनी सांगितलंय की संगणक ज्ञान विषय नियुक्तीपूर्व अर्हतेची अट शिथिल करण्याबाबत कुणाला, नव्याने नियुक्त होणाऱ्या गट अ, गट ब, गट क मधील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी तुम्हाला 2 वर्ष सवलत दिलेली आहे. हा GR जर बघितला तर तुम्हाला नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत MSc certificate दिलं तरी चालणार आहे, म्हणजे आता फॉर्म भरताना गरज नाही. तर पुढचा मुद्दा आहे कास्ट व्हॅलिडिटी बद्दल पण त्यांचं नोटिफिकेशन आहे, त्यात त्यांनी सांगितलं आहे जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास तुम्हाला नियुक्तीनंतर बघा, नियुक्त आदेश निर्गमित केल्यानंतर 6 महिन्याच्या आत तुम्हाला हे द्यायचं आहे. कारण जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी कारण द्यावं लागतं. आता कारण नसेल तुम्हाला मिळणार नाही. ज्यावेळेस नियुक्ती मिळेल तुम्हाला त्यावेळेस ते कारण मिळेल आणि त्या कारणाच्या अगेन्स्ट तुम्ही हे प्रमाणपत्र काढू शकता. सो आता असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर काय डॉक्युमेंट लागते बघा, अभियोग्यता चाचणी टेटची परत लागेल तुम्हाला. महिला आरक्षण प्रमाणपत्र आता ह्या वर्षी लागणार नाहीये. माजी सैनिक आजी सैनिक सवलत प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर 28 मार्च अन्वये तिसरा अपत्य नसल्याबाबतचा स्मॉल फॅमिलीचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं त्या पद्धतीने ते लगेच मिळतं, कुठे काढायची गरज नाही आहे. त्याची कॉपी माझ्याकडे अवेलेबल आहे. जेव्हा फॉर्म भरायची प्रोसेस असेल तेव्हा मी तुम्हाला देईल. प्रिंटआउट काढायची, सगळी माहिती भरायची आणि स्वतःची साईन करून अपलोड करायचं आहे. आधार कार्ड, मतदान card, driving licence, PAN card यापैकी एक लागेल. आणि पात्र अपात्र कारणास आता हे त्यांचा हे ते देणार आहे पडताळ, ते पडताळणी अधिकारी इथे लिहिणार आहे. हे पात्र आहे नाही आहे ते त्यांचा अधिकार आहे, इथे काहीच करायचं नाही. पडताळणी उमेदवाराचं स्वाक्षरी इथे असेल, पडताळणी अधिकाऱ्याच्या नावाने स्वाक्षरी इथे घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. आता हे का दाखवलं, फॉर्म भरताना तुम्ही ज्या कॅटेगरीतनं बिलॉंग करता तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहे ते आता नोंद करून घ्या. तुम्ही पेन नोटबुक घ्या, नोंद करा. तर नोंद केली की काय आहे त्याच्यावर टिक करा, जे नाही आहे त्याला अप्लाय करून टाका. एप्रिलमध्ये जाहिरात येणार आहे, पुढच्या महिन्यात काही डॉक्युमेंट बदलणार आहेत, लक्षात घ्या. जसं की NCL आहे, NCL हे एकतर 1 वर्षाचं व्हॅलिड असतं, 2 वर्ष असतं किंवा 3 वर्ष असतं. चेक करा, जर ती व्हॅलिड संपत असेल तर तुम्हाला 1 मार्चला अप्लाय करावं लागेल. EWS certificate तुम्हाला पुढच्या वर्षी काढावंच लागणार आहे, 1 एप्रिलला काढावंच लागणार आहे. सो त्याच्यानंतर बाकीच्या डॉक्युमेंटला व्हॅलिडिटी नसते, ते एकदा चेक करून घ्या प्रॉपर. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. दुसरं, फॉर्म भरतानाची कागदपत्र तपासणी कधी होते, कधी होते तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जेव्हा तुमचं टेट नंतर शिक्षक भरती होते, ऍड होते आणि शिक्षक भरती तुम्हाला जेव्हा नियुक्ती होते त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. सो आता तुम्ही निष्काळजीपणा करू नका. आता टेटला चांगले मार्क पडले, डॉक्युमेंट जर प्रॉपर नसेल तर तुम्हाला एवढे चांगले मार्क पडून काहीच उपयोग नाही. सो आता डॉक्युमेंट प्रॉपर असणं गरजेचं आहे. नसेल तर चेक करा, काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये टाका, मी त्याच्यावरती व्हिडिओ घेतो, तुम्हाला माहिती पण व्हिडिओ देतो किंवा उत्तर पण देतो तुम्हाला. आता हे चेक कोण करतं तर ते पडताळणी समिती असते बघा, कागदपत्र तपासण्यासाठी पडताळणी समिती असते. त्यामध्ये बघा प्रमाणपत्र पडताळणी खालील समिती मार्फत करण्यात येते. जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी खालील प्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, समाज कल्याण अधिकारी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक हे सगळे उमेदवार असतात. हे तुमचं काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असतात. नगर परिषद असेल तर हे डॉक्युमेंट हे चेक करतात. कटक मंडळ असेल, खाजगी शिक्षण संस्था असेल तर ते त्या त्या ठिकाणी जे समिती असते पडताळणी समिती ती चेक करेल. सो डॉक्युमेंट प्रॉपर ठेवा, डॉक्युमेंट हलगर्जीपणा करू नका. डॉक्युमेंटची लिस्ट मी सांगितली, एकदा चेक करा, असेल तर वेल अँड गुड, नसेल तर लगेच त्याच्या कामाला लागा. साईड बाय साईड डॉक्युमेंट पण काढून ठेवा. सगळं बरोबर डॉक्युमेंट नसेल तर मग अवघड होईल. आणि परत एकदा सांगतो, तुम्हाला जर या टेटला चांगले मार्क पडली तर तुम्हाला हवं त्या झेडपीमध्ये किंवा हवं त्या जिल्ह्यामध्ये, हवं ते शहरामध्ये, हवं त्या आस्थापनामध्ये जॉब मिळू शकतो. पण कशाच्या आधारावर आहे? टेटला ज्याला जास्त मार्क मिळतील त्याच्या आधारावर. सो टेटला जास्त मार्क पडले पाहिजे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण डीएड, बीएड, पदवी, ग्रॅज्युएशन, 12वी हे मार्क इथे काही कामाचे नाहीये. तुम्हाला टेटला मार्क चांगले पडले, त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल नाही, मी तुम्हाला डायरेक्ट सजेस्ट करतो, डायरेक्ट तुम्ही गुरु 6.0 ची बॅच घ्या. ह्या बॅचचा फायदा होणार, ही लाईव्ह बॅच आहे. मार्केटमध्ये 1957च्या बॅचेस विकल्या जातात रेकॉर्ड करून, रेकॉर्ड बॅच घेऊ नका. आमच्याकडे पण रेकॉर्ड बॅच आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करतो रेकॉर्ड बॅच घेऊ नका. 500 रुपयाचा फरक आहे, रेकॉर्ड बॅच घेण्यापेक्षा लाईव्ह बॅच घ्या. आणि लाईव्ह मध्ये सगळे विषय लाईव्ह आहेत, एक विषय लाईव्ह आणि बाकीचे रेकॉर्ड असे देणारे पण काही सोशल मीडियाला आहेत. सो असं काही करू नका, नीट चेक करा, सगळे लाईव्ह आहेत का व्हिडिओ विचारा त्यांना, कारण रेकॉर्ड कसं असतं कधीच माहित नाही ना आपल्याला. ते 1857 देऊन टाकलं तुम्हाला काय कळणार आहे. सो अपडेट काय आहे, IBPS pattern काय चेंज झाला, IBPS आता रिसेंटली काय विचारायला लागलाय, बदल तर होणार ना. 10वीचा पेपर विषय तोच आहे, पण दरवर्षी कसे नवीन नवीन काठिण्य पातळीचे प्रश्न येतात, अगदी तसंच IBPS सुद्धा बदल करतं. सो ही सगळी टीम ज्यांनी मागच्या वर्षामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे, यांचा अनुभव आहे, IBPS मध्ये शिकवण्याचा अनुभव आहे, सगळे IBPS oriented तुम्हाला शिकवतात. सो ही बॅच तुम्हाला 25 मार्च पासून चालू होते. आत्ताच बॅच जॉईन करा, अजिबात काळजी करू नका. 2.5 महिन्यामध्ये तुम्हाला अभ्यास कव्हर करायचा आहे. सेल्फ स्टडी कराल तर होईलच, नक्कीच होईल, पण त्याला मार्क वाढवायचे आपल्याला, अभ्यास करणे मार्क पण वाढवायचे. ते मार्क कसे वाढवायचे हे सांगणारी टीम इथे तुम्हाला पूर्ण डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटॉरिंग सेशन आहे, प्रत्येक विषयाची फॅकल्टी तुम्हाला स्वतः इथे डाऊट क्लिअरिंग सेशन घेत असते. आणि विशेषतः दर शनिवारी तुमची टेस्ट होत असते, शनिवारपर्यंत टेस्ट होते. रविवारचं पूर्ण काय म्हणतो एक्सप्लेनेशन असणार आहे दुपारी 3 वाजेपासून 7 वाजेपर्यंत. सो टेस्ट तर नक्कीच द्या, फ्री टेस्ट देऊन टाका. 16 टेस्ट आहे, 16 टेस्ट द्या, जसं अनालिसिस पण चेक करा. दर रविवारी असणार आहे, रविवारी 3 वाजेपासून 7 वाजेपर्यंत याचं अनालिसिस असणार आहे. आणि आपल्याकडे टेस्ट पण 24,000 प्रश्नांचे ही 500 टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे, फक्त 299 प्लस GST मध्ये आहे. तुम्हाला वाटलं तर बॅचेस तुम्हाला मी सांगेल घ्या, बॅच बरोबर ही टेस्ट फ्री आहे. टेस्ट मात्र अशी घेते 299 प्लस GST मध्ये आहे. आणि ही तुम्हाला बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक आता अवेलेबल झालंय फक्त 417 रुपयात. ऑनलाईन आपल्या बॅचवरून तुम्ही परचेस करू शकता किंवा सोशल मीडियावरून ऑनलाईन पण परचेस करू शकता किंवा बुक स्टोअरला परचेस करू शकता. याबद्दल तुम्हाला डायरेक्ट काय करायचं आहे, ॲपमध्ये जाऊन बॅच परचेस करायची. काही शंका असेल तर 88 88 25 117 ह्या नंबरला कॉल करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या अजून मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.